एखाद्याने इच्छा व्यक्त करणे हा गुन्हा आहे का?
अक्षय, बूम ऑन केलंस का? अजिबात.
बरोबर आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याकरता महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्याची भूमिका आम्ही घेतलेली असते.
अक्षय, बूम ऑन आहे.
नाराजी होती कार्यकर्त्यांमध्ये, ती आस्ते आस्ते आम्ही काढत आणली आहे.
हा. अरे, हे केबल काढ रे. अरे, किती चेहऱ्यावर केबल.
थोड्या वेळामध्ये ती नाराजी पूर्ण दूर होऊन जाईल.
नक्कीच सगळे मिळून कामाला लागतील ठाणे, कारण अ, हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा प्रतिष्ठित असा गड मानला जातो.
हे बघा, प्रति हे बघा, मोदीजींच्या करता आम्हाला प्रत्येक पंचेचाळीस अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा प्रतिष्ठेच्या आहेत.
कुठे गेला रे अक्षय? आहे का रे? बूम ऑनच नाही माझा. हम्म.
ऐकला का?
ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्त्याला जबाबदारी, ती कार्यकर्त्याची जबाबदारी पूर्ण करणार आहेत आणि मोदीजींच्या करता सगळे महायुतीचे कार्यकर्ते कामाला लागतील हा विश्वास आम्ही व्यक्त करतो. चला.
मुख्य मुख्यमंत्री आता भेटले.
संजू नायकांना तिकीट न दिल्यामुळे हा नाराजी समोर आली होती, त्यामुळे.
अरे आज ही ती आली होती, ही खरं आहे, तुम्ही ते नवमेकाल बघितलं, परंतु कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं की मोदीजींना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर बनवण्याकरता आपल्याला सर्व गोष्टीला दाबून धरायला लागेल आणि आपल्याला योग्य पद्धतीने काम करायला लागेल. ओके.
मुख्यमंत्र्यांची आपली भेट झाली, आपली चर्चा झाली का? काय काय विषयावरती?
मुख्यमंत्र्यांची भेट झाली, आज हस्तांदोलन झालं आणि चांगलं काम करायचं ठरलं. चला.
हिंदी में बता.